नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, उद्या आहे प- पौर्णिमा आणि परवा आहे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधनची पौर्णिमा. आणि पाऊस कसा पडतोय बघा, अचानकच इतका कडक ऊन लागत होतं आणि अचानकच मुसळधार पाऊस यायला लागला. एकदम मुसळधार पाऊस पडतोय, खूपच मुसळधार पाऊस पडतोय. अर्धा तास झाला हा पाऊस आहे. बघा, एकदम मुसळधार. चला पुढच्या दाराला दाखव. हे बघा कसा पडतोय मुसळधार पाऊस. इतकं गरम होत होतं ना, खूप गरम होत होतं आणि अचानकच पावसाला सुरुवात झाली. विजा कडकडतायत. हे बघा किती धो धो पाऊस पडतोय. गेले आठ दहा दिवस खूप गरमी वाढली होती, खूप गरम होत होतं, घामाच्या धारा लागल्या होत्या सारख्या, उन्हाळाच आहे असं वाटत होतं. पण आज एकदम मुसळधार पाऊस आला आणि सगळं वातावरण गारगार झालं, थंडगार झालं. आणि आपल्याला नवीन पीक करायचं होतं, त्यामुळं ती पण काळजी मिटली. आता पाऊस पडलाय त्यामुळं आता आपण नवीन पीक लावू शकतो. आता बाहेर जाऊन शूटिंग नाही करू शकत, पण आताच्या या पावसाने एकदम गारवा वाटतोय, मनाला आल्हाददायी वाटतंय, छान वाटतंय. हा श्रावणातला ब- बरसणारा पाऊस, श्रावणातल्या श्रावणधारा आहे त्या. आभाळ गरजतंय, विजा चमकतायत. कोणीतरी एक पर्यटक थांबलेत विहिरीच्या बाजूला रस्त्यावरती. विकणाऱ्या कडधान्य हळद विकणाऱ्या महिला पण दिसत आहेत, छत्र्या घेऊन उभ्या राहिल्यात. त्याचा हा श्रावणातला बरसणारा पाऊस खूप छान वाटतंय. मस्त आनंद घ्या पावसाचा, गरम गरम चहा प्या. या सर्वांनी गरम गरम चहा प्यायला. हे बघा आता वीज चमकली.
पाऊस बघायला खूप छान वाटतंय. आणि बघा ढगांच्या गडगडाचा आवाज येतोय. ढगाला ढग घासला की असा आवाज येतो. बघा ढगांच्या गडगडाटाचा आवाज येतोय. आमची आई म्हणायची आमची आई म्हणायची तुझी सासू हरभरे भरडतीये जात्यावरती, म्हणून तसा आवाज येतोय. धडाम धूम धडाम धूम आवाज येतोय ढगांच्या गडगडांचा, गडगडाट होतोय ढगांचा. पत्र्यावरती आवाज येतो, त्यामुळं पाऊस पटकन कळ समजतो. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या. या सर्वांनी गरम गरम चहा प्यायला. धन्यवाद.